नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठी. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवी ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. पाहुयात आजचा दिनविशेष. इसवी सन सतराशे ऐंशी रोजी कोलकाता येथे जेम्स ऑगस्ट हिकी यांना कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर या नावाने साप्ताहिक वृत्तपत्र सुरू केलं आणि हेच वृत्तपत्र हिकीज बेंगॉल गॅझेट या नावाने ओळखलं जाऊ लागलं. या वृत्तपत्रानेच भारतीय पत्रकारितेस प्रारंभ झाला असं मानलं जातं. एकोणतीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी म्हणजेच तब्बल सेहेचाळीस वर्षांपूर्वी इंडियन नॅशनल थिएटर निर्मित आणि पु ल देशपांडे लिखित व दिग्दर्शित ती फुलराणी या नाटकाचा पहिला प्रयोग मुंबई येथील रवींद्र नाट्य मंदिर येथे झाला होता. मुळात हे नाटक म्हणजे ती जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या पिग्मॅलियन या नाटकाचे केलेले मराठी रूपांतरण आहे. आता पाहूयात इतिहासातील महत्त्वाच्या घटना. दोन हजार दोन साली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश यांनी राष्ट्राला उद्देशून दिलेल्या संदेशात इराण, इराक आणि उत्तर कोरियाला जगातील वाईटाची अक्ष असे संबोधलं आणि बुश यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक वेळा याचा वापर केलाय. एअर कॉर्पोरेशन कायदा एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी अंमलात आला. या कायद्याने एअर कॉर्पोरेशन कायदा एकोणीसशे त्रेपन्न साली रद्द केला आणि त्यामुळे एअर India आणि इंडियन एअरलाईनची मक्तेदारी संपुष्टात आली, ज्यामुळे नागरी विमान वाहतूक क्षेत्रात खाजगीकरण झाले. आता पाहूया जन्मदिवस आणि पुण्यतिथी दिवस. संत निवृत्तीनाथ महाराजांचा आज जन्मदिवस. त्यांचा जन्म इसवी सन बाराशे त्र्याहत्तर साली माघ वद्य प्रतिपदा शके एकोणीसशे पंच्याण्णवला आळंदी येथे कुलकर्णी कुळात झाला. भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर मोहम्मद अब्दुस सलाम यांचा जन्म एकोणतीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी पाकिस्तानच्या सहिवालमधील संतोकदास येथे झाला होता. ते विज्ञानातील नोबेल पारितोषिक मिळवणारे एकमेव पाकिस्तानी आणि मुस्लिम होते. त्यांना एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये नोबेल पारितोषिक देखील मिळालं होतं. इसवी सन एकोणीसशे चौतीस साली नायट्रोजन पासून मोठ्या प्रमाणावर अमोनिया वायू मिळवण्याची पद्धत शोधल्याबद्दल नोबेल पारितोषिक मिळालेले जर्मन रसायनशास्त्रज्ञ फ्रिट्झ हेबर यांची आज पुण्यतिथी. आणि इसवी सन पंधराशे सत्त्याण्णव साली मेवाडचे सम्राट महाराणा प्रताप यांची आज पुण्यतिथी, ज्यांना राणा प्रताप सिंग म्हणून ओळखलं जातं. हे एक प्रसिद्ध राजपूत योद्धा आणि सोळाव्या शतकात भारतातील राजस्थानमधील मेवाड प्रदेशाचे शासक होते.